हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर चला मग गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळ झालेली आहे आणि आज एवढा उशीर झाला, एवढी घाई गडबड झाली, एवढी धावपळ झाली माझी की म्हणजे मी आंघोळीला पाणी ठेवून दिलं मयंकसाठी आणि जे झोप लागली तर कळलंच नाही कधी 7:45 वाजले. आणि 15 मिनटामध्ये कसं काय आवरण मला लय प्रश्न पडला. तरी पण मी खूप फास्टमध्ये आवरून दिलं त्याचं, त्याला सोडलं. आता तो शाळेत गेला म्हणजे मी निवांत. मग नंतर आली, ब्रश केलं, आंघोळ केली. आज आंघोळ लवकर झाली, आज आंघोळ करून व्हिडिओ बनवते. आणि चहा पाणी पण झालेला आहे माझा आणि नाश्ता पण. आता इकडं पोहे वगैरे पण बनवून ठेवले, तर पोहे खायला या. चहा पाणी झालेलं आहे, नाश्ता करते आता आणि मग बाकीचे कामं आवरायला घेते. तर चला तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तुम्हाला डेली रुटीनसोबतच अजून एक इम्पॉर्टंट गोष्ट वाटते मला तुमच्यासोबत शेअर करायची. तुम्हाला काय वाटतं त्याच्यावर तुम्ही सजेशन मला देऊ शकता, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आता इकडे पोहे केलेले आहेत, तर या पोहे खायला. तर फ्रेंड्स हे बघा पोहे केलेत, या पोहे खायला. पोह्यासोबत निंबू पण आहे आणि निंबू टेस्टी लागत असते पोह्यांमध्ये. निंबू पिळून खाजा कधीतरी. कोणी कोणी खाल्लं आहे मला नक्की सांगा. मी कधी कधी खात असते असं पोह्यांमध्ये निंबू बुडवून, तर पिळून. <laughs> तर या पोहे खायला एकदा मी नाश्ता करून घेते आणि मग निवांत बोलते, तुम्हाला थोडंसं बोलायचं आहे, सो वेट. तर फ्रेंड्स नाश्ता वगैरे केला, लगेच आंघोळ केली, लगेच देवपूजा करून घेतली आणि इकडे बनाना शेक बनवते मी. तर या बनाना शेक प्यायला कोणाकोणाला आवडतं. नाश्ता वगैरे केला, देवपूजा केली. आधी पोटोबा मग विठोबा. देव म्हणत नाही आधी माझी पूजा करा नंतर खा किंवा खाऊन पूजा करू नका. तर असो नाश्ता वगैरे झाला, त्यानंतर मी इकडे बनाना शेक बनवलेला आहे. होईल तेवढे प्रयत्न करते मी तब्येत बनवण्याचे, पण काय होतच नाही बाबा. कितीही खाऊ द्या, हाय अशी आहे. तुमच्याजवळ काय उपाय असेल तर नक्की सांगा, जेणेकरून लवकर तब्येत वाढेल. आणि काय आहे, किती खाल्लं तरी टेन्शन घेतलं की आहे तसंच राहतं माणूस, बरोबर ना? तर चला या बनाना शेक प्यायला कोणाकोणाला आवडतं नक्की कमेंटमध्ये सांगा. हॅलो फ्रेंड्स, welcome back. आता झाली संध्याकाळ, 7:30 वाजले संध्याकाळचे. आता तुम्ही म्हणणार व्हिडिओ तर सकाळी काढला आणि संध्याकाळ कशी काय झाली. तर विषय असा आहे, सकाळी मस्त चहा नाश्ता केला आणि बसावं म्हणलं थोडा वेळ, मोबाईल बघत बसली आणि मोबाईल बघता बघता झोप लागली अक्षरशः मला. आणि कशी काही झोप लागली काही कळलंच नाही की डायरेक्ट संध्याकाळी 4ला उठले.
4ला उठली, परत सगळे कामं पडले होते घरातले. मला वाटलं थोडा वेळ बसावा, अचानकच झोप लागली. 4 वाजता उठली डायरेक्ट. आवरलं आत, म्हणजे पाणी पण गेला होता, मग मोटर चालू केली. हे इकडं भांडे पिंडे घासून ठेवलेत, किचन ओटा साफ केलं, झाडून पुसून काढलं, कपडे धुतले आत्ता संध्याकाळी आणि आता स्वयंपाकाला लागले. तर आता मयंक येईल, शेवगे शेंगाची भाजी करते आणि चपात्या करते. तर मला विचार पडला, असं का बरं होत असेल बरं माझ्यासोबत? म्हणजे खूपच असं एकदम आळस आल्यासारखं, व्हिडिओ काढायची इच्छा होत नाही किंवा बरंच काय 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 होते. तर कशामुळे होत असेल नाही माहिती मला, पण खूप म्हणजे काय सांगू, कशी सांगू ते समजत नाही तुम्हाला. असं काम करण्याची इच्छा होत नाही, बरेच निगेटिव्ह विचार डोक्यात येतात. आणि मेन म्हणजे रात्री 12च्या नंतर दचकून उठते आणि जे एकदा झोप खुलली ना तर परत झोपच लागत नाही लवकर. कसं तरी झोपायचा प्रयत्न करते, पण त्यात बी असं होते. मला असं का होते, टेन्शनमुळे होते की विचार तर असे निगेटिव्ह येतात की कोण काय केलं असेल का, कोण काय केलं असेल का, असे म्हणजे निगेटिव्ह विचार येतात. कशामुळे होत असेल असं नाही माहिती मला, पण व्हिडिओ काढायची पण आधीसारखी इच्छा होत नाही आहे. जेव्हा की सध्या तर माझ्याकडे जॉब नाही आहे, सगळ्यांना माहिती आहे. जॉब मी शोधते, पण पाहिजे तसं टायमिंग आणि पेमेंटचा प्रॉब्लेम होतो आहे. तर आणि तसंही आता मयंकला सुट्ट्या लागतील 1 महिन्याच्या, मग त्याला घेऊन जॉबवर जाणं पॉसिबल नाही आहे, कारण मुलांना घेऊन जॉबवर येऊ देत नाहीत लोकं. मग कसं तरी माझं यूट्यूबवर चाललं आहे, पेमेंट येतो. आता काल छान पेमेंट आला, त्याच्यामध्ये माझा इझिली महिना निघून जाईल. 1 महिन्याचा पेमेंट आलेला आहे की त्याच्यामध्ये मी पूर्ण महिना काढू शकते. आणि त्याच्या अगोदर पण म्हणजे हा तिसरा पेमेंट होता माझा. मेन म्हणजे पहिल्यांदा पण जो पेमेंट झाला होता तोही मी मयंकच्या शाळेसाठीच वापरला होता. सेकंड टाईम झाला आणि आता थर्ड पेमेंट झाला, तो बी चांगला झाला, त्याच्यात महिना कसं तरी निघेलच. तर <coughs> म्हणायचं एवढं, <coughs> घसा बी लय दुखतोय बाबा थंड पाणी पिऊ पिऊ. तर सांगायचं एवढंच की माझं घरात बसून चांगलं इन्कम येते, यूट्यूबवर मन पण रमतं, मनातलं दुःख पण व्यक्त करता येतं आणि बऱ्याच गोष्टी म्हणजे यूट्यूबवरून चालतं आहे माझं व्यवस्थित. पण काही काही लोकं असे आहेत ना ज्यांना मला सुखात बघू वाटत नाही म्हणावं की काय म्हणावं मला कळत नाही. जेव्हा माझं सगळं काही चालतं आहे, त्याच्यावर मी मेहनत घेते, तेव्हा मला ते पेमेंट येतो, बरोबर. आता यूट्यूबवर जर मी व्हिडिओज नाही बनवले, नाही मी काही टाकलं, तर यूट्यूब मला फुकट देणार आहे का पैसे? महिन्याला असं यूट्यूब पेमेंट टाकणार आहे का मला 15-20 हजार रुपये? नाही टाकणार ना, कारण मी काहीतरी मेहनत करते त्याच्यामध्ये. व्हिडिओ बनवा, कधी मूड असतो नसतो, व्हिडिओ बनवा, ते पोस्ट एडिट करा, पोस्ट करा, थंबनेल बनवा आणि बरेच. आणि त्याच्यानंतर जर व्हिडिओमध्ये एखादा आपल्याकडून चुकून शब्द गेला तर त्याचे जे परिणाम होतात, म्हणजे घाण कमेंट येणं, वाईट कमेंट येणं, त्याचं तो डिप्रेशन, टेन्शन, परत मग जेवणात मन लागत नाही, कशात मन लागत नाही, काहीच म्हणजे टेन्शन येतो खूप. ते तर वेगळंच राहिलं. पण काही काही लोकांना असं वाटतं यूट्यूबवरून पैसा येणं म्हणजे खूप सोपं. तुम्हाला सांगू, जगामध्ये कोणताही काम सोपा नाही आहे. पैसा कमवण्याचा कोणताच मार्ग सोपा नाही आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये कष्ट आहेतच. आता लोकांना वाटतं की आयतं घरात बसून पेमेंट येतो, काम करायला नको वाटतं, कष्ट करायला नको वाटतं. तर हा पण एक कामच आहे, हे पण एक प्रकारचे कष्ट आहे. आपण एवढा वायफायचा महिन्याला जो रिचार्ज मारतो तो वेस्ट जाऊ नये, त्याचे तरी पैसे निघले पाहिजे म्हणून आपण काम करतो. त्यानंतर याच्यावर ज्या पद्धतीने काम करावं लागतं, याच्यामध्ये डोकं लढवावं लागतं, त्याच्यामध्ये परत आपल्या डोळ्याचं नुकसान होतो, टायमिंग वेस्ट होतो, आपण जे नेट पॅक मारलं आहे ते वेस्ट होतो. म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत याच्यामध्ये आपण जे मेहनत लागत असते. फुकट काही यूट्यूब पेमेंट देणार नाही, बरोबर. तरी लोकांना असं वाटतं की घरात बसून खाते, यूट्यूबवरच्या पेमेंटवर जगते, किंवा म्हणजे जे काही असेल लोकांचे राहतात काही काही निगेटिव्ह लोकं, तर ते बोलतात तसे. पण आता प्रत्येकाला तर मी नाही समजावून सांगू शकत, प्रत्येकाचं आपलं आपलं प्रॉब्लेम असतं. आता कसं आहे, वाटतं तेवढं सोपं नाही एकटं आयुष्य, पण त्यात तरी मी काढते. आलं माझ्या नशिबाला, आलं माझ्या वाट्याला, प्रयत्न मी करते, मी माझ्या मुलासाठी जगते, कसं का होईना. हे बघा, प्रत्येक आई आपल्या मुलांसाठी काही ना काही करतच असते. असं पण नाही ना की मी बसली दुसऱ्याच्या भरोश्यावर, कोणी आणून देईल तर खाणार, नाहीतर कसं होणार. पण हातपाय हलवते ना, भले ते मी बाहेर जाऊन जॉब करू द्या, नाहीतर घरात बसून यूट्यूबवर कमवू द्या, पण करते ना काहीतरी. ते नाही दिसत लोकांना. आणि ह्याच गोष्टीचा विचार करू करू मला टेन्शन येतो आणि मग टेन्शन आलं की निगेटिव्ह विचार येतात. टेन्शन बी असा येतो की मी माझं माझं कमवून खाते, कसं का होईना यूट्यूबकडून मला पेमेंट येतो. आणि त्यात पण लोकं म्हणतात हिला आयतंच खायला पाहिजे, हिला कामच नाही करायला पाहिजे, हिला जॉब करायचं जीवावर येतं. प्रत्येकाचं जे आपली शरीरशक्ती राहते ना, ते प्रत्येकाची काही सारखी राहत नाही. आता दुसऱ्या बी बाया आहेत, त्या सिंगल राहतात, त्या जॉब करतात, करून खातात, पोरं पोसतात, आहे त्यांच्यामध्ये कॅपॅसिटी, ते करतात. तसं तुम्हाला खरं सांगू का, माझं असं मन खचून गेलेलं आहे, त्यामुळे शरीर पण साथ देत नाही. आणि जॉब करायचं मी एक विचार करते, इथं दुसऱ्या तिसऱ्या मजल्यावर खालून वर यायचं आणि वरून खाली जायचं म्हणल्यावर फार दम लागतो. मी जॉब कशी काय करणार कुठं? इथं घरातलंच आवरता आवरता होतं मला. आणि असं वाटतंय माझ्या मनाला कधी कधी की नाही, मी जॉब नाही करू शकत. पण जे यूट्यूबवरून करते ते पण लोकांना पटत नाही. कितीतरी लोकं आहेत असे जगामध्ये, सोशल मीडियावर जेवढे पण लोकं तुम्हाला दिसतात, त्यांचं घर फक्त आणि फक्त असे मोठे मोठे लोकं आहेत बरं का, असे पण नाही की असे साधे सिंपल, भरपूर मोठी मोठी फॅमिली त्यांची, फक्त यूट्यूबच्या जीवावर जगतात. त्यांना दुसरा काही पर्याय नसतो, काहीही दुसरा ऑप्शन नसतो, ना त्यांचा बिझनेस, ना त्यांचं कोणतं दुकान, ना कोणत्याच गोष्टी, काहीच काम नाही, जॉब नाही, काही नाही, काही नाही. फक्त यूट्यूबच्या जीवावर लाखो करोडोमध्ये कमवतात लोकं. यूट्यूबच्या, सोशल मीडियाच्या, दुसऱ्या अदर प्लॅटफॉर्मच्या भरपूर असे लोकं आहेत. त्यांना नाही कोण काय बोलत, मलाच का बोलत असतील, मला हाच विचार येतो. आता नाहीच होत माझ्याकडून जॉब किंवा कोणत्या गोष्टी, मला असं वाटतं काय 5-7 हजार रुपयासाठी महिना वाया घालवायचा, म्हणून नाही होत माझ्याकडून.
एवढाच विषय आहे. पण त्यात पण लोकं मला सुखाने काही जगू देत नाही, खाऊ देत नाही, राहू देत नाही. आणि जॉब करायचं बघते तर त्यात मला माझ्या मुलाचाही विचार करावा लागतो. मला फक्त माझा विचार करून चालत नाही. एक मिनिट, फोन येतोय. आता बघा, <clears throat> मयंकच्या 1 महिन्याच्या सुट्ट्या लागतील आणि ऑलरेडी मयंकच्या शाळेची अर्धी फी मी भरलेली आहे. कारण जेव्हा मी इथून गेली होती पुण्यावरून त्यावेळेस काय जुलै ऑगस्टमध्ये गेली होती, तर सुरू सुरूचे जे डोनेशन फी असते पहिली शाळेची तेही मी भरलेली नव्हती, फक्त 2 महिन्याची भरली होती, ते पण अर्धवट भरली होती. त्यामुळे मला भरपूर शाळेमध्ये पैसे घालावे लागले, कारण त्या शाळेची फी तेवढी खूप म्हणजे खूप महाग आहे. तर आली, माझ्याकडून जेवढं झालं तेवढं मी भरलं आणि पोराला शाळेत टाकलं, कारण त्याचं वर्ष वाया जाऊ नये किंवा नुकसान होऊ नये. त्याच्यानंतर आत्ता अजूनसुद्धा 34 ते 34, 35, 36 हजार रुपये भरायचे शाळेमध्ये आणि ते एका खट्टे मला काही एवढं पॉसिबल नाही, तरी माझ्याकडून होईल तेवढे मी प्रयत्न करते. आता सांगायचं एवढंच की 1 महिन्याने सुट्ट्या लागतील, मग तो जो 1 महिना असेल तर तो पूर्ण 1 महिनाभर मयंक घरी असणार. मग मी जर त्याला घरामध्ये एकटं टाकून जॉबला गेली तर तिकडं जॉबला माझं मन लागणार नाही किंवा त्याला सोबत मी जॉबला घेऊन जाऊ शकत नाही, परमिशनच नाही. सगळ्या ठिकाणी चौकशा केल्या, मुलांना घेऊन जॉब करता येत नाही. आता तुम्ही म्हणणार 4 घरचे धुणं भांडे, मी हे काम कधीच करू शकत नाही. आता तुम्ही याला काही म्हणा, काही समजा, कोण काय बोलतं हे मॅटर करत नाही माझ्यासाठी. खरंच नाही जमत मला, हे काम जमूच शकत नाही कोणाच्या घरचे धुणं भांडे. आली वेळ तर मी माझं हे करेल, पण मी कोणाच्या घरचे धुणं भांडे कधी करणार नाही. आता तुम्ही याला काय समजायचं समजा. मी जर माझ्यामध्ये एवढा तर टॅलेंट आहे की मी बोलून पैसे कमवू शकते सोशल मीडियावर, तर मी एखादा स्टोरीचा चॅनल किंवा काहीतरी दुसरं कंटेंट घेऊन पण मी सोशल मीडियावर पैसे कमवू शकते. मग जेव्हा मी एवढं सगळं करू शकते तर मला काय गरज पडली कोणाचे धुणं भांडे करायची? हा जर एकदमच अशी परिस्थिती असती नाही, आता पर्यायच नाही आहे, अजिबात पर्याय नाही आहे, पण हा मार्ग आहे ना, हा मार्ग का सोडायचा असं वाटतं मला. त्याच्यामुळे मला एवढं वाटत नाही की एवढी वेळ आली माझ्यावर की मी जाऊन धुणं भांडे करील कोणाचे, नाही करणार. आणि धुणं भांड्यालाही म्हणलं ना तर नाही लेकरांना घेऊन जाऊ देत. कदाचित एखाद्या घरचे लोकं असतात त्यांना एक्सेप्ट असतं, नाही घेऊन जाऊ देत. भरपूर पुण्यासारख्या ठिकाणी राहणं सोपं नाही आहे. तरी मी माझ्या पद्धतीने जेवढं होते तेवढं करते. मी फक्त या व्हिडिओमध्ये एवढंच सांगणार तुम्हाला की जे लोकं मला सपोर्ट करतायत त्यांचा तर ऑलरेडी सपोर्ट आहेच, पण जे लोकं असे सांगतात ना की तू जॉब कर, करून दाखव किंवा असं तसं, तर माझा हाच जॉब आहे, हा यूट्यूब जॉब आहे. माझा व्हिडिओ पडला तर मला पेमेंट भेटतो, नाहीतर पेमेंट भेटत नाही. त्यामुळे हा यूट्यूबच जॉब करणार आहे मी. मला वाटलं योग्य, महिनाभर आता मयंक घरीच असणार, मला वाटलं योग्य तर मी जॉब करील, नाही वाटलं तर माझा यूट्यूब हाच जॉब आहे. जसं चाललं आहे मी खाऊन पिऊन सुखी आहे. फक्त एवढं आहे मी कोणाच्या घरी मागायला जात नाही का कोण मला आणून टाकत नाही. त्यामुळे जॉबसाठी जास्त प्रेशर आणू नका माझ्यावर, कारण जॉब मला जेव्हा सगळे बोलतात ना की कमवू शकत नाही, जॉब करू शकत नाही, यूट्यूबच्या जीवावर खाते, तर हा बाबा यूट्यूबच्या जीवावर खाते, यूट्यूब बी मला काय आयतं पोसत नाही.
त्या गोष्टीचा मला खूप त्रास होतो. त्यामुळे असले निगेटिव्ह कमेंट करू नका की मी जॉब करू शकत नाही किंवा करायचं नाही किंवा करत नाही, यूट्यूबच्या जीवावर खाते. तर हां, यूट्यूबच्या जीवावर खाते, तुम्हाला माहिती ना, तुमच्यापर्यंत राहू द्या, मला असले निगेटिव्ह कमेंट करू नका. ठीक आहे, एवढंच सांगणार. तर चला आता मी स्वयंपाकाला लागते पटकन, मयंक पण येईल. माझ्याकडून जेवढं होते तेवढं मी माझ्या पोरासाठी करते, काही चुकीचं तर काम नाही करत ना. हे खूप महत्त्वाचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. खूप लेडीज आता परत बोलायला गेली ना तर परत मग भरपूर अशा आहे ज्यांना मिरची जमते, मग कमेंटमध्ये येऊन बघतात, त्याच्यावर नाहीच बोललेलं बरं आहे. तर चला हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. तुम्हाला माझे डेली रुटीन मी दाखवण्याचा प्रयत्न करणार किंवा मला ज्या टॉपिकवर व्हिडिओ बनवू वाटलं मी त्या टॉपिकवर व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करणार. बाकी जे माझी चाहते आहेत यूट्यूब फॅमिली, त्यांचा सपोर्ट तर आहेच, ज्यांना बघावं वाटलं बघा, सपोर्ट करू वाटलं करा, पण असं नाही की एकदमच मला असं त्रास होईल असं काही बोलू नका, कारण मी पण एकटी राहते, माझ्या मागं पुढं कोण नाही. काय कमी जास्त झालं विचार करून करून टेन्शन घेऊन घेऊन तर कोणाचंच काही जाणार नाही, फक्त माझ्या पोराला फरक पडणार, बाकी कोणाचं काही जाणार नाही. त्याच्यामुळे म्हणते खाते, सुखाने जगते, राहते. माझ्या पोराचं जसं माझ्याकडून होईल पॉसिबल तसं मी करते, तर करू द्या, राहू द्या, जगू द्या, बाकी जास्त इंटरफेअर करू नका, एवढंच सांगणार. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू आपण लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. तसं तर व्हिडिओ बनवण्याची खरं तर इच्छा होत नाही मनापासून, पण नाविलाज मजबुरन मला हे करावं लागतं, कारण नाही व्हिडिओ बनवलं तर पुढचा महिना कसा भागायचा. बरेच विचार असतात, प्रत्येकाची आपली आपली प्रॉब्लेम असते, पण काही काही लोकं समजून घेतात आणि काही काही खूप वाईट बोलून जातात. असो, प्रत्येकाची आपली आपली सोच असते. तर चला भेटू या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा. Bye bye, take care.